अमरावती शहरातून पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेल्या गुटख्याच्या अवैध वाहतुकीचा मोठा पर्दाफाश झालाय. बडनेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत बोलेरो पिकअप वाहनात तब्बल दहा लाखाहून अधिक किमतीचा सुगंधित तंबाखू आणि सुपारीचा साठा जप्त करण्यात आलाय. या कारवाईत पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतले असून ही कारवाई अन्न व औषधी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या मदतीने करण्यात आली आहे.
सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बडनेरा पोलिसांना खात्रीलायक बातमी मिळाली की बेलोरा पिकअप वाहनात महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेला गुटखा अवैधरित्या वाहतूक करण्यात येत आहे. ही माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ सापळा रचून वाहनाला अडवलं. तपासादरम्यान बेलोरा पिकअप वाहनात मोठ्या प्रमाणात सुगंधित तंबाखू मिश्रित सुपारी गुटखा सापडला. सदर वाहनातील इसमाची चौकशी केल्यावर त्याचे नाव अफसर खान मिया खान, वयवर्ष पन्नास, राहणार कमेला ग्राउंड, नागपुरी गेट, अमरावती असे समोर आलं. अफसर खानला ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता त्याने सांगितले की हा माल अमीन शेख राहणार बडनेरा याचा आहे. या कार्यवाहीत पोलिसांनी बेलोरा पिकअप वाहनासह एकूण दहा लाख सात हजार दोनशे सहा रुपयांचा माल जप्त केलाय. सदर माल आणि वाहन जप्त करून बडनेरा पोलिसांनी अन्न व औषधी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या तक्रारीवरून दोन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. गुटख्याची अवैध वाहतूक आणि विक्री थांबविण्यासाठी पोलिसांची ही कारवाई अत्यंत महत्त्वाची मानली जाते. राज्यातील गुटखा माफियांविरोधात ही मोहीम सुरूच राहणार असल्याचे संकेत पोलिसांनी दिले आहेत.
बडनेरा पोलिसांच्या या कारवाईमुळे अवैध गुटखा विक्रेत्यांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. गुटख्यांची तस्करी करणाऱ्यांवर पोलीस विभाग आणि अन्न व औषधी प्रशासन एकत्र येऊन कडक कारवाई करत असल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. आता या प्रकरणातील मुख्य आरोपी अमीन शेखच्या पुढील अटकेसाठी पोलिसांचा तपास सुरू आहे.